पाकिस्तान संघर्षादरम्यान पाकिस्तानच्या बाजूनं उभं राहणाऱ्या तुर्कीसोबतचा सामंजस्य करार जवाहरलाल नेहरु विद्यापीठानं रद्द केला आहे. तुर्कीएच्या इनोनू विद्यापीठासोबत केलेला करार भारताच्या सुरक्षेचा विचार करून रद्द करत असल्याचं जेएनयूनं म्हटलं आहे. अनेक पर्यटन कंपन्यांनीही तुर्कीए आणि अझरबैजानमधील नोंदणी रद्द केली आहे. त्यामुळं तुर्कीएला जाणाऱ्या प्रवाशांची सुमारे पंधरा हजार नोंदण्या रद्द करण्यात आल्या आहेत. पुण्यातल्या सुकामेवा व्यापाऱ्यांनी तुर्कीएमधून येणाऱ्या सुक्या मेवावर बहिष्कार टाकलाय. पुणे मार्केट यार्ड परिसरातल्या व्यापारी संघटनेनं आधी देश नंतर व्यापार अशी भूमिका घेतली आहे.
आम्ही तुर्कीवर जो बहिष्कार टाकलेला आहे, तुर्कीने जो ज्या प्रकारे पाकिस्तानला सपोर्ट केलेला आहे, त्या अनुषंगाने तुर्कीची अर्थव्यवस्था ढासळण्याकरता आम्ही संपूर्ण तुर्कीचा जो येणारा इम्पोर्ट माल ड्रायफ्रूट आहे त्यावर आमच्या पुणे मर्चंट असोसिएशन, पुणे मर्चंट चेंबर व पुण्यातील सर्व व्यापाऱ्यांनी तसेच महाराष्ट्रातील सर्व व्यापाऱ्यांनी यावर बहिष्कार टाकलेला आहे. आमचं एकच ब्रीद वाक्य आहे पुणे मर्चंट चेंबरचं, पहिला देश नंतर व्यापार. देश जर सुरक्षित असेल तर व्यापारही सुरक्षित राहील.
या निर्णयामुळे तुर्कीएच्या व्यापारावर परिणाम होण्याची शक्यता आहे.